तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मंत्रालयातून अनेगुंदी येथील जात असताना क्रुझर पलटी होऊन तीन विद्यार्थ्यांसह चालक जागीच ठार. रायचूर मंत्रालयाच्या संस्कृत विद्यापीठाचे वाहन पलटी होऊन चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना रायचूर येथील सिद्धनूर शहराच्या हद्दीत रात्री उशिरा घडली. या घटनेत तीन विद्यार्थी आणि चालकाचा मृत्यू झाला. हैवदना अठरा, सुजयंत्र बावीस, अभिलाष वीस आणि चालक जमसाली शिवा वीस अशी दुर्दैवी मृत्यू झालेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. चौदा जणांना घेऊन एक क्रुझर मंत्रालयातून कोप्पल येथील अनेगुंडी येथील नरहरी तीर्थ वृंदावनकडे जात होती. यावेळी एक्सिलेटर कट झाल्याने वाहन पलटी झालं. अतिवेग आणि चालकाचा निष्काळजीपणा या घटनेला कारणीभूत असल्याचं स्पष्ट झालं. सध्या दहा जखमी विद्यार्थ्यांना रायचूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यातील एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणी सिद्धनूर वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यल्लापूर व सिंधनूर, जिल्हा रायचूर या दोन्ही घटनेच्याबद्दल कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या दोन्ही प्रकारावर शोक व्यक्त केला. उत्तरा कन्नड जिल्ह्यातील यल्लापूर आणि रायचूर जिल्ह्यातील सिद्धनूर येथे झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातात एकूण चौदा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी ऐकून मन हेलावले. सिद्धरामय्या म्हणाले, मी मृतांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतो. या दुःखद घटनांमध्ये ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं आहे त्यांच्या शोकसंवेदना. मृतांच्या कुटुंबियांना सरकार भरपाई देतील. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.